आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बारा लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल फिर्यादींना दिला परत.
अ, मी प्रवीण कुमार लोढा, राहणार कोंढवा बुद्रुक, खडी मशीन चौक, हेवन पार्क सोसायटी. माझ्याकडं पंचवीस जानेवारीला सकाळी घरफोडी झालती. अंदाजे माझं एक साडेसात आठ लाख रुपयाचं सोनं आणि थोडीफार कॅश असं मुद्देमाल सगळा गेलेला होता. मी रा रात्री बारा वाजता एकशे बाराला फोन करून सदर घटना घटना कळवली.
मी रईसा सादिक शेख. माझ्या माझ्या मुलीचं लग्न होतं. अठरा नोव्हेंबर रोजी माझ्या मुलीचं लग्न झालं.
अ, सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की मागील एक तारखेपासून, एक मार्च पासून पवित्र रमजान महिन्यास सुरुवात झालेली आहे. मुस्लिम बांधव अ, त्यांचे रोजे अ, असतील, त्याचबरोबर इफ्तारी, सेहरी अगदी आनंदात उत्साहात साजरी करत आहेत. स्थानिक नागरिकांना बऱ्याचशा अडीअडचणी येत आहेत आणि पार्किंगवरून लोकांचे आपसात वाद वगैरे होऊ नये, अ, कुठल्याही अफवा वगैरे पसरू नये म्हणून आम्ही त्या भागामध्ये सातत्याने गस्त ठेवत आहोत. रोलिंग वगैरे सतत चालू असते, परंतु तेथील काही नागरिकांनी भेटून आज आम्हाला विनंती केली की सायंकाळी गर्दी होऊ नये म्हणून रात्री बारा ते तीनच्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणचं फूड मार्केट जे आहे ते आम्ही स्वतःहून बंद करणार आहोत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की कुठल्याही अफवा पसरू नये आणि कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये. आम्ही सदैव सर्वांच्या सोबत आहोत. Thank you.